नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 नोव्हेंबर 2024 रोजीचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 309 क्विंटल, कमीचा दर 3965 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 4160 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 1835 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी आवक आलेली 2170 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4355 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 36,525 क्विंटल, जास्तीत दर 4212 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.